तर बघा, एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपण घेऊन आलेला आहोत. राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि कंबाईन पूर्वपरीक्षा दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. गती, अंतर आणि वेळ. गतीला चाल असेही म्हणतात, इंग्लिशमध्ये स्पीड असेही म्हणतात. तर स्पीड, डिस्टन्स अँड टाईम, तर हा आपला टॉपिक आहे आजचा. तर याच्यावर एकूण आपण 3 प्रश्न बघणार आहोत. तर बघा, <clears throat> आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे त्यांनी, आपल्या वास्तविक चालीच्या 5-6 चालीने चालून एक रेल्वेगाडी 10 मिनिटं उशिरा आपल्या निर्धारित स्थानावर पोहोचते. वास्तविक चालीने आपली यात्रा किती वेळेत पूर्ण करत असेल? तर ती रेल्वेगाडी आपल्या वास्तविक चालीच्या किती चालीने चालते? समजा ही वास्तविक चाल आहे, वास्तविक चाल ही आहे, वास्तविक चाल, आणि ही आहे नंतरची चाल. ठीक आहे, नंतरची चाल. तर वास्तविक चाल आणि नंतरची चाल यांचं किती दिलेलं आहे आपल्याला? 5:6. यांचं हे किती दिलेलं आहे? रेशिओ आपल्याला दिलेला आहे, गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे 5:6. तर या दोन गुणोत्तराचं जे आहे डिस्टन्स ते किती आहे? 10 मिनिटाचं आहे. तर बघा, हा जर 10 मिनिटाचं असेल दोघांमधलं डिस्टन्स, तर आपल्याला काय करावं लागेल? या 6x वजा 5x बरोबर 10 करावं लागेल. म्हणजे एक्सची किंमत किती येईल इथे? 10, बरोबर आहे. एक्सची किंमत 10 आली तर 10ने 6ला गुणलं म्हणजे 60 येईल आणि याला गुणलं तर 50 येईल. तर याने काय विचारलं आपल्याला? वास्तविक चालीने आपली यात्रा किती वेळेत पूर्ण करत असेल? तर वास्तविक चालीने ती आपली यात्रा 50 मिनिटे एवढ्या वेळेत पूर्ण करत असेल, बरोबर आहे. तर हा आपला पहिला प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला आहे. आता बघा, दुसरा प्रश्न आपण बघणार आहोत. सरिता आणि जुली एका स्थानावरून विरुद्ध दिशेला चालायला सुरुवात करतात. तर हे समजा हे एक स्थान आहे, इथून इकडे सरिता जात आहे आणि इकडून इकडे, इकडून या बाजूला कोण जात आहे? जुली जात आहे. ठीक आहे. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे आपल्याला? विरुद्ध दिशेला चालायला सुरुवात करतात.
जुली 2.5 किलोमीटर, हां, 2.5 किलोमीटर प्रति हवरच्या स्पीडनं चालते आणि सरिता 2 किलोमीटर प्रति हवरच्या स्पीडनं चालते आणि ते एकमेकापासून किती 18 किलोमीटर अंतरावर जाऊन पोहोचतात. 18 किलोमीटर अंतरावर जाऊन पोहोचतात. तर किती वेळेत? आता इथे काय विचारलं आहे, किती वेळेत, वेळ विचारलेली आहे. तर वेळ म्हणजे काय होते? वेळ म्हणजे काय होते? अंतर भागीला वेग. वेळ म्हणजे काय? अंतर भागीला वेग. तर बघा इथे अंतर किती दिलेलं आहे आपल्याला? अंतर दिलेलं आहे 18 किलोमीटर. आणि वेग कसा काढायचा? जर विरुद्ध दिशेला असेल तर दोघांची काय करायची? ॲडिशन. ॲडिशन केली दोघांची, दोघांची बेरीज केली आपण विरुद्ध दिशेला असल्यामुळे, तर 2.5 आणि 2 यांची बेरीज किती होईल? 4.5. 4.5ला जर आपण 4ने गुणलं तर 18 येते, म्हणून 1 आणि इथे 4. तर इथे किती आला वेळ? किती आला? 4 तास. 4 तास हा आपला वेळ आलेला आहे. तर याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे 4 तास, हे आपलं आन्सर आलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण बघणार आहोत तिसरा आणि शेवटचा प्रश्न. तर बघा, एक मालगाडी दिल्लीवरून मुंबईसाठी 40 किलोमीटरच्या सरासरी गतीने चालायला सुरुवात करते. 2 तासानंतर एक एक्सप्रेस गाडी दिल्लीवरून मुंबईसाठी 60 किलोमीटरच्या गतीने चालायला सुरुवात करते, समांतर रुळावरून जाते. तर दिल्लीवरून किती अंतरावर दोन्ही गाड्या एकमेकांना मिळतील? तर बघा, दोन्ही गाड्या कशा आहे? एकाच दिशेला जात आहे. कुठून? दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत एकाच दिशेला जात आहे. ठीक आहे, एकाच दिशेला जात आहे म्हणजे यांची जे स्पीड आहे ती काय करू आपण? मायनस करू. म्हणजे 60मधून 40 मायनस केले तर 20 राहिले. ठीक आहे, तर आता 20 राहिले इथं. तर बघा, सुरुवातीला काय म्हणत आहे तो, एक मालगाडी दिल्लीवरून मुंबईसाठी 40 किलोमीटरच्या सरासरी गतीने चालायला सुरुवात करते. तर 2 तासानंतर दुसरी गाडी सुरू होते, म्हणजे 2 तासात ती गाडी किती गेली? 80 किलोमीटर गेली. किती गेली? 80 किलोमीटर प्रति हवर एवढी गेली ती. हां, 80 किलोमीटरपर्यंत गेली ती गाडी. ठीक आहे, तर 2 तासामध्ये ही गाडी 80 किलोमीटर गेली. तर 80 किलोमीटरचा फरक आहे दोन गाड्यामध्ये. तर आता दोन्हीमधलं अंतर जे आहे ते 20चं आहे. तर या 20नी या 80ला भागायचं, म्हणजे आपल्याला वेळ मिळेल इथे. आता इथे काय मिळेल आपल्याला? हे काय किलोमीटर प्रति हवर, हे स्पीड आहे. किलोमीटर प्रति हवर ही आपली स्पीड आहे, कारण दोन्ही दोन्ही गाड्या कशा आहे, एकमेकाच्या समान दिशेला जात आहे. समान दिशेला जात असेल तर आपण काय करतो, वजाबाकी करतो. आणि इथे काय होतं, मागच्या उदाहरणामध्ये विरुद्ध दिशेला जात होतं. विरुद्ध दिशेला जर जात असेल दोन्ही व्यक्ती किंवा दोन गाड्या तर त्याची आपण बेरीज करतो. इथे आपण दोन्ही समान दिशेला जात आहे म्हणून त्याची वजाबाकी केली. तर इथे 80 किलोमीटरला आपण 20नी भागितलं तर इथे येते 4 आणि हे किलोमीटर किलोमीटर करेल आणि हा वर जाईल म्हणजे इथे हवर्स, 4 हवर्स हे आलं, बरोबर आहे. आता 4 हवर्स हे आपलं काय आलं, वेळ आला. आता ह्या वेळेने काय करावं लागेल, दुसरी गाडी किती स्पीडने चालली आहे, 60च्या स्पीडने, तर 60ला 4ने गुणावं लागेल, म्हणजे उत्तर किती आलं, 240 किलोमीटर. तर 240 किलोमीटर अंतरावर ह्या दोन्ही गाड्या जाऊन मिळतील. इथे 240 किलोमीटर. बघा एकदम सिंपल उदाहरण आहे. काय करायचं आहे, ही पहिली गाडी 40च्या स्पीडने गेली, किती तास गेली, 2 तास, म्हणजे इथे किती आले, 80, बरोबर आहे, 80 आले. आता काय करायचं, दोन्ही गाड्या समान दिशेला पळत आहेत म्हणजे यांची वजाबाकी करायची, म्हणजे इथे किती आलं, 20, 80ला 20ने भागायचं 4 आलं, बरोबर आहे, 4 आलं. आता ही दुसरी गाडी 60च्या स्पीडनं जात आहे तर ही याला कुठे पकडेल, म्हणजे किती अंतरावर पकडेल ते काढायचं आहे, तर या 4ने याला गुणायचं, म्हणजे 240 किलोमीटर अंतरावर ह्या दोन्ही गाड्या एकमेकाला मिळतील. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सॉल्व्ह केलेलं आहे. तुम्हाला खूप कामाचे असे उदाहरण तिन्ही आहेत आणि प्रत्येक परीक्षेमध्ये जवळपास विचारलेले आहेत, म्हणूनच मी हा टॉपिक घेतलेला आहे. हा खूप तुमच्या कामात येणार आहे.